तीन नंबरची चिठ्ठी आलेली आहे.
ब्याण्णव दहीद बुद्रुक.
नव्वद डोंगर खंडाळा, ब्याण्णव दहीद बुद्रुक आणि चौऱ्याण्णव मासरूळ या हे गण निश्चित झालेले आहेत. अशा प्रकारे आपली आता बुलढाणा पंचायत समितीच्या सर्व बारा गणामधील आरक्षण निश्चितीची प्रक्रिया ही पूर्ण झालेली आहे.
सर्वसाधारण महिला.
पुन्हा एकदा मी सर्व गणनिहाय पडलेले जे आरक्षण आहे ते सर्वांच्या समक्ष मी वाचून दाखवत आहे. सत्याऐंशी देऊळघाट सर्वसाधारण, अठ्ठ्याऐंशी सागवण अनुसूचित जाती, एकोणनव्वद सुंदरखेड अनुसूचित जाती महिला, नव्वद डोंगर खंडाळा सर्वसाधारण महिला, एक्क्याण्णव साखळी बुद्रुक नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, ब्याण्णव दहीद बुद्रुक सर्वसाधारण महिला, त्र्याण्णव गुम्मी नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, चौऱ्याण्णव मासरूळ सर्वसाधारण महिला, पंच्याण्णव दाग सर्वसाधारण, शहाण्णव चांदवड सर्वसाधारण, सत्त्याण्णव रोईखेड मायंबा सर्वसाधारण आणि अठ्ठ्याण्णव रायपूर नागरिकांचा मागास प्रवर्ग. अशा प्रकारे आपल्याला पंचायत समिती बुलढाणा यामधील गणामधील जे आरक्षण सोडतीची जी प्रक्रिया ही पूर्ण झालेली आहे. साठी सुरळीतपणे पार पडण्यासाठी आपण सर्वांनी सहकार्य केल्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार.
सर, सभापती पद पदाचं जे आरक्षण.